नमस्कार मित्रांनो, ग्रीन गोल्ड ॲग्रीमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आपण आज पाहणार आहोत लेमन ग्रास म्हणजेच गवती चहा याची शेती आणि त्यामधून निघणारं उत्पादन. खरं तर खूप शेतकऱ्यांनी ऐकलं आहे की याची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केली जाते किंवा गवती चहाचं तेल पण काढलं जातं किंवा याचं तेल चांगल्या प्रकारे विकलं जातं, खूप काही फायदेशीर पीक आहे. तर याबद्दल आज आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर जे लोक चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर मित्रांनो, जसं की परफ्यूम, साबण, निरमा, डिटर्जंट, तेल, केसांचे तेल, डासांचे लोशन, डोकेदुखीचे औषध आणि सौंदर्य प्रसाधन हे सर्व काही बनवण्यासाठी लेमन ग्रास वनस्पती सर्वाधिक वापरले जाते. तर याविषयीच आज आपण माहिती पाहणार आहोत. भारतातील बहुतेक शेतकरी वर्षानुवर्षे घेतली जाणारी पिकं घेतात आणि जुन्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती देखील करतात. अशा परिस्थितीत त्यांचा शेतकऱ्यांना काही विशेष नफा देखील होत नाही आणि त्याचवेळी जमिनीची ऊर्जेची शक्ती देखील हळूहळू कमी होते. तथापि काही भारतीय शेतकरी असे पण आहेत जे पूर्णपणे जागरूक झाले आहेत. शेतकरी आता स्ट्रॉबेरी, मशरूम यासारख्या पिकावर आपलं भाग्य आजमावत आहेत. यापैकीच एक प्रयोग म्हणजे लेमन ग्रास लागवड. तर काय काय बनवलं जातं या लेमन ग्रासपासून? तर या वनस्पतीचा वापर अत्तर, साबण, निरमा, डिटर्जंट, तेल, सौंदर्य प्रसाधन यामध्ये केला जातो. उत्पादनामधून प्राप्त होणारा सुगंध या वनस्पतीमधून काढलेल्या तेलामुळेच असतो. तथापि बहुतेक लोकांना लेमन टी चहामुळे ही वनस्पती माहीत आहे. लेमन ग्रासची लागवड आजकाल शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. भारत दरवर्षी सुमारे 700 टन लेमन ग्रास तेल उत्पादन करतो. हे परदेशातही पाठवले जाते. जर तेलाची गुणवत्ता उच्च असली तर अनेक परदेशी कंपन्यांमध्ये याची मोठी मागणी आहे, ज्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याच्या स्वरूपात होईल. लेमन ग्रास वनस्पती याची लागवड बारामाही करता येते, परंतु सर्वात अनुकूल महिना या पिकाच्या लागवडीसाठी जुलैचा असतो. जुलैच्या सुरुवातीला त्याची लागवड करणे अधिक योग्य आहे. प्रथम त्याची रोपवाटिका तयार केली जाते, नंतर त्याचे रोपण लागवड केली जाते. ही वनस्पती खूप दाट आहे, म्हणून चांगल्या वाढीसाठी 2 फूट अंतरावर पेरणी करणे चांगले. शेणखत आणि राख वापरल्यास व 8 ते 9 वेळा पाणी दिल्यास ही वनस्पतीची चांगलीच वाढ होऊन ही वनस्पती कापणीला तयार होते. या पिकाची सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्या लागवडीत जास्त खर्च येत नाही. दुसरे म्हणजे लागवड केल्यानंतर 7 ते 8 वर्ष ते पुन्हा लागवडीपासून मुक्त होईल आणि दरवर्षी 5 ते 6 कापणी शक्य आहे. त्यानुसार लागवड जेवढी जास्त असेल तितकाच अधिक नफा होईल. अनेकदा नवीन पिके घेणारे शेतकरी मार्केटविषयी चिंतित असतात, परंतु या पिकाबद्दल जास्त काळजी करण्याची गरज नाही. आजकाल या वनस्पतीच्या तेलापासून सर्व प्रकारच्या वस्तू बनवल्या जातात. ते बनविणाऱ्या कंपन्या हे हातोहात घेतात. म्हणून जरी आपल्याकडे तेल गाळण्याची सुविधा नसली तरी कंपन्या त्याचा बोजा सहन करण्यास तयार आहेत.
तसेच या पिकाला महिन्यातून फार तर 2 वेळा पाणी देण्याची गरज असते किंवा एक वेळा जरी मिळाले तरी ठीक आहे, कारण गवती चहा मुळात याची मुळे ऊसासारखी खोलवर जातात किंवा दाट असतात, यामुळे पाण्याची जी काही क्षमता आहे ही कमी असते किंवा कमी पाणी लागते. तसेच याला रोगराई देखील खूप कमी आहे. हुमणीचा प्रादुर्भाव झाल्यास साधारणतः मेच्या महिन्यामध्येच त्यावर जैविक ट्रीटमेंट द्यावी, जेणेकरून हुमणीचा जन्म होणार नाही आणि आपलं पीक देखील सुरक्षित राहील. तसेच या लेमन ग्रासच्या दराविषयी माझ्या मते शेतकऱ्यांमध्ये खूप काही गैरसमज असतील, तर आज ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. सर्वसाधारण 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त प्रति लिटरचा या तेलांचा भाव आहे. आणि विशेष म्हणजे जेरेनियमसारख्या वनस्पतीला देखील टक्कर देणारे हे पीक आहे. विशेष म्हणजे यात लेबर कॉस्ट खूप कमी जातो, लेबर कमी लागते आणि तोडणी खूप सोपी आहे इतर पिकांच्या तुलनेमध्ये. आणि विचार केला तर सर्वसाधारण 200 ते 300 लिटरपर्यंत प्रतिवर्ष याचं ऑइल निघतं, म्हणजे सर्वसाधारण 3 ते 4.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन होऊ शकतं. पैकी सर्वसाधारण 15,000 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त याचा लेबरचा खर्च असतो. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावरही तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. तर समोर जो व्हिडिओ दिसतोय हा पूर्ण लेमन ग्रास आहे, तसंच यावर कटिंग वगैरे चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना मार्केटविषयी अडचण आहे किंवा ज्यांच्याकडे ऑइल घ्यायला, तेल घ्यायला कोणी तयार नाही आहे, अशांनी डायरेक्टली कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला ऑइल घेणाऱ्यांचा नंबर देखील पूर्ण प्रोव्हाइड केला जाईल. आणि विशेष यात आणखी काही तुम्हाला गायडन्स किंवा मार्गदर्शनाची गरज असेल तर तसंही कळवा, कारण हे पीक आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. याची बाजारपेठ आपल्याकडे उपलब्ध आहे, यावर पूर्ण मार्गदर्शन मिळेल. तसेच तेलाबद्दलची मागणी, पुरवठा, सगळी काही माहिती शेतकऱ्यांना पूर्णपणे दिली जाईल. तर पुन्हा एकदा ज्या लोकांना या पिकाविषयी माहिती पाहिजे असेल त्यांनी चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा. तर नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटलाय. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भाग दुसरा पाहूया, ज्यामध्ये ऑइल ट्रीटमेंट कशी केली जाते किंवा याचं ऑइल कसं पद्धतीने काढलं जातं आणि ते डिस्टिलेशन कसं असतं यावर आपण पुढचा व्हिडिओ पाहूयात. तर चला मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.